रेड फाईव्ह उन्हाळी कांद्याचं बियाणं आणलं विकत.
कांद्याचा बी घ्यायला आलो होतो.
नमस्कार मंडळी, संदीप भाऊ आणि मी उन्हाळी कांद्याचं बियाणं घ्यायला निमपाड्याला चाललोय. तर रस्त्यातच या शेतकरी मित्राशी अचानक भेट झाली.
कैमरामैन जल्दी फोकस करो.
हा मांडूळ आहे बर का, तो सहा महिने एका तोंडाने चालतो आणि सहा महिने दुसऱ्या तोंडाने चालतो, हे माहिती होतं का मंडळी तुम्हाला? मग त्याचा रस्ता पार करण्यापर्यंत तिथेच थांबलो. मग थोड्या वेळाने पोचलो निमपाड्याला, तर या घरी कोणीच दिसत नव्हतं. तेवढ्यात हे काका आले आणि लगेच वेळ न घालवता बियाणे मोजण्यासाठी काटा सुरू केला. मंडळी, हे कांद्याचे बियाणे त्यांनी स्वतःच्याच शेतात घरगुती पद्धतीने तयार केलेले बियाणे आहे बरं का. आणि त्यांच्याकडे फक्त आता रेड फोर आणि रेड फाईव्ह या दोन प्रकारचेच कांद्याचे बियाणे उरलेले आहेत. आणि मंडळी, तुम्हाला एक सांगायचं राहूनच गेलं, आपण जे ह्या वर्षी कांदे केलेले होते ते ह्याच बियाण्याचे आहेत बरं का. आणि आता त्यांच्याकडे फक्त सात पोते बियाणे शिल्लक आहे. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा, आताच ऑर्डर देऊन देतो, नाहीतर जायचं संपून. संदीप भाऊने आपल्यासाठी रेड फाईव्ह प्रकारचा पाच किलो कांद्याचं बियाणं पॅक करून घेतला. त्यानंतर भांडणे हातगड आणि शिवभांडणे या दोन गावाची भेट घेऊन आपण पोहोचलो घरी. चला मग घ्या तुम्ही आयडीला फॉलो करून, भेटूया उद्याच्या लॉगमध्ये मंडळी.